आषाढी पौर्णिमेच्या तसेच वर्षावास पर्वाच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा देत भिक्खू संघप्रिय यांनी वर्षावास याबाबत सविस्तर माहिती UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू संघप्रिय थेरो, धम्मभूमी बुद्धलेणी Aurangabad येथून येणाऱ्या आषाढी पौर्णिमेच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो कालखंड आहे आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, हा कालखंड वर्षवास कालखंड आहे, वर्षवास पर्व आहे. आणि वर्षवास पर्वाचे सुद्धा सर्व उपासकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्षवास पर्व अतिशय पवित्र अशा प्रकारचं वर्षवास पर्व असतं आणि या वर्षवासामध्ये भिक्खू संघ वर्षवास एका ठिकाणी राहून वर्षवास करतात. वर्षवासामध्ये स्वतःमधल्या ज्या काही उणिवा आहेत त्या कमी करण्यासाठी प्रयत्न करतात आणि तद्वतच सर्व उपासकांना धम्माचं अधिकाधिक ज्ञान देऊन त्यांनासुद्धा धार्मिक श्रद्धावान बनवतात. आणि त्यानिमित्तानं उपासकांना एक खूप सुंदर अशा प्रकारची संधी आहे की ती उपासकां भिक्षूंची सेवा करायची, त्यांना भोजनदान आर्थिक दान देऊन पुण्यसंपादन करायचं आणि त्यांच्याकडून ज्ञान संपादन करून आपल्या पारमितामध्ये वाढ करायची आहे. त्यानिमित्तानं हा वर्षवास कालखंड खूप पवित्र आहे, महत्त्वाचा आहे. तरी उपासकांनी सर्वांनी या पर्वाचा लाभ घ्यायचा आहे. अधिकाधिक पारमिता पूर्ण करण्यासाठी आपल्यातून अधिकाधिक पुण्यकर्म होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, दानकर्म करायचं आहे, ज्ञान ग्रहण करायचं आहे आणि आपलं जीवन सुखामध्ये घालवायचं आहे. यासाठी व या बुद्धलेणीमध्ये सुद्धा 3 महिन्याच्या कालखंडामध्ये खूप अशा प्रकारचे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रोज सकाळ संध्याकाळ सूत्रपूर्ण होणार आहे, रोज दुपारी प्रवचन होणार आहे आणि निमित्तानं नेहमीच या वर्षाच्या कालखंडामध्ये प्रवचनाची मालिका या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तरी सर्व उपासकांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. इथं मोठ्या संख्येनं बुद्धलेणीवरती यायचं आहे आणि ज्ञान ग्रहण करायचं आहे. आणि या ठिकाणी जे जे आपलं दान देणं शक्य आहे ते दान द्यायचं, अर्थात भोजनदान असेल, काही धान्य असेल, सर्व प्रकारे आपण या ठिकाणी दान द्यायचं आणि आपला पुण्यक्रमामध्ये वाढ करायची आहे. नमो बुद्धाय, जय भीम.